सध्या श्रावण मास चालू आहे आणि रक्षाबंधनही जवळ येत आहे. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची करंजी कशी करायची हेच पाहणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी खस्ता करंजी आपली इथं तयार झालेली आहे. एक ती सॉफ्ट अशी करंजी आपली इथं दिसत आहे. तर चला सुरुवात करूया. कशी केली आपण ही करंजी तेच पाहूया. तर इथं काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला आधी दाखवते. तर त्यासाठी ना मी एक नारळ घेतलेला आहे, तर तो चिरून आपण असा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा वेलची पावडर, एक वाटी मैदा, दोन चमचे रवा लागणार आहे आणि एक छोटी वाटी आपण इथं गुळाचा वापर करणार आहे. तर आधी आपण ना वरचं कवर मळून घेऊया. तर तो मैदा आणि दोन चमचे रवा आपण ॲड करूया आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ आपण टाकूया. आणि ते दोन चमचे आपण ना तुपाचा वापर करणार आहे. आपण तूप तसंच घेतलेलं आहे, मिक्स करून घेऊया. आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी आपण इथं टाकून घ्यायचं आहे. खूप पाण्याचा वापर करायचा नाही आहे, जसं लागेल तसं पाणी आपण इथं टाकून डो सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. छान असा आता आपण इथं डो मळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता सॉफ्ट असा डो आपला इथं तयार झालेला आहे. तर झाकण ठेवून घेऊया आपण आणि त्यावर आपण सारण तयार करून घेऊया. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा आपण इथं ना तूप टाकलेला आहे आणि जो आपण ओला नारळाचा चव घेतला होता ना तो आपण त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. थोडासा आपण परतून घेऊया आधी. आणि त्याच्यानंतर जो एक छोटी वाटी आपण गूळ घेतलेला आहे ना तो गूळ आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. थोडंसं गुळाला पाणी सुटेल ते सगळं पाणी आपल्याला आहेत ना आटून घ्यायचं आहे. सारण असं आपल्याला मोकळं मोकळं इथं करून घ्यायचं आहे. त्यातच एक चमचा आपण वेलची पावडर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. एक चमचा आपण इथं खसखस वापरलेली आहे. खसखसमुळं सारणाला छान अशी टेस्ट येते आपल्या. आणि थोडेसे आपण ना मनुके इथं वापरणार आहे. तुम्हाला जर काजू बदाम आवडत असेल ना तुम्ही तेही याच्यामध्ये टाकू शकता. एकदा मिक्स करून आपण ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, गरम गरम आपल्याला हे भरायचं नाहीये. मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे आणि पीठही आपलं छान असं सॉफ्ट झालेलं आहे. एकदा थोडंसं मळून घेऊया पुन्हा. तुम्ही पाहू शकता किती छान असं सॉफ्ट इथं पीठ आपलं भिजलेलं आहे. एक छोटासा गोळा घेऊया त्यातला आणि बाकीचं पीठ आपण आता झाकून ठेवूया. पलपट घेऊया, थोडंसं पलपटवर पीठ आपण हे मळून घ्यायचं आहे आणि ना चपाती करतो ना त्या आकारात ना इथं आपण लाटून घ्यायचं आहे. आपल्या इथं गोळे करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण ना थोडंसं जाडसरच असं इथं लाटून घेणार आहे, जास्त पातळ आपण लाटणार नाहीये. आता थोडंसं तूप टाकते त्याच्यावर, सगळीकडे तूप पसरून घेऊया आपण. सगळीकडून तूप लावून घ्यायचं आहे हे आणि असं राऊंड राऊंड करत जायचं आहे आपल्याला.
व्हिडिओमध्ये पाहत आहात तुम्ही त्या पद्धतीने. आणि पोलपटवर पुन्हा ना ते मळून घ्यायचं आहे असं थोडं थोडंसं. आणि ना तुम्हाला कितपत आकाराची पारी हवी आहे ना त्या आकाराची तुम्ही इथं ना पारी करून घ्यायची आहे, छोटी मोठी. त्यातली एक पारी आपण घेऊया आणि पातळ अशी लाटून घ्यायची आहे, जास्त जाड लाटायचं नाही आपल्याला इथे. पारी पातळ अशी मी लाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पीठ एकदम छान असं आपलं इथं भिजलेलं आहे, त्यामुळे पारीला कुठेही क्रॅक वगैरे गेले नाही. आता त्या सारणातल्या एक ते दीड चमचा सारण मी त्याच्यामध्ये टाकून घेते आणि अशा पद्धतीने आपण घडी घालायची, पाण्याची वगैरे अजिबात इथं आवश्यकता लागत नाही. आणि ना मी जे सा चमचा असतो त्या चमच्याच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त अशी आपली इथं करंजी तयार झालेली आहे. तर आणखी एक मी तुम्हाला इथं लाटून दाखवते. सेम ह्या पद्धतीने ना आपण सगळ्या करंज्या आता करून घ्यायच्या आहेत. एक ते दीड चमचा पुन्हा आपण सारण टाकून घेऊया आणि पारी बंद करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवते सेम त्या पद्धतीने आणि चमच्याच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. तुमच्याला अशा पद्धतीने जमत नसेल ना, तुमच्याकडे साचा असेल ना तर साच्याच्या साहाय्याने तुम्ही करंजी करून घेऊ शकता. तर किती सॉफ्ट अशी मस्त करंजी आपली इथं तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या करंज्या इथं करून घेतलेल्या आहे. आता आपण तळून घेऊया. तर कढईमध्ये तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आपल्याला. तेल हलकंसं गरम केलेलं आहे. आता आपण एक एक करंजी त्याच्यामध्ये सोडून घेऊया. एका टायमी जितक्या करंजी बसतील ना तितक्या करंजी आपण त्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आणि झाऱ्याच्या साहाय्याने ना वरच्या कवरवर ना असं ना तेल आपल्याला ना उडवायचं आहे, जेणेकरून वरूनही छान करंजी आपली तळली जाते. बबल्स येतात छान प्रकारे तेल वरून सोडलं की. तर अशा पद्धतीने तर मस्त आपली अशी करंजी इथे तयार झालेली आहे. असे छान असे बबल आले की याचा अर्थ आपले करंजीचं क आवरण आहे ना एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. तर जास्तही आपण इथं गोल्डन कलर देणार नाही आहे, मी मध्यम आकारात गोल्डन करंज देते, पण तुम्ही तुमच्याकडे जशा पद्धतीने करंज्या तळल्या जातात त्या पद्धतीने तुम्ही इथं तळून घ्या. तर अशा पद्धतीने आपली त पहिली बॅच तयार झालेली आहे, काढून घेते आणि दुसरी बॅच मी तिथं टाकून घेते. तर ही एकदम साधी सोपी रेसिपी तुम्ही या नारळी पौर्णिमेला नक्कीच करून बघा. तर आपल्या सगळ्या करंज्या इथं तयार झालेल्या आहे. एक करंजी तुम्हाला मी कट करून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट अशी मस्त क खस्ता करंजी आपली इथं तयार झालेली आहे. त्याची साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपी बरोबर.